भावनांना कोडं पडलं का त्या भावना कुठंतरी विरत जातात. मग अचानक एखाद्या कातर वेळी, कातर संध्याकाळी त्या भावनांचा उद्रेक होतो. काही भावना आपल्या शब्दात मांडता येत नसतात, त्या आपल्या शब्दांच्याही पलीकडल्या असतात. त्याचप्रमाणे काही माणसं आपल्या जाणण्याच्या, समजण्याच्या पलीकडले असतात. शिक्षकांसाठी जे साहित्य संमेलन ज्या माणसाने आज आयोजित केलंय ती व्यक्ती माझ्या जाणण्याच्या, समजण्याच्या आणि शब्दाच्या पलीकडले आहेत. डॉक्टरनं चूक केली का समोरचा डायरेक्ट मातीत जातो, वकिलानं चूक केली का समोरचा डायरेक्ट फासावर जातो, पण शिक्षकांना आणि शिक्षणानं जर चूक केली तर समोरच्या अनेक निरागस पिढ्या उद्ध्वस्त होत्यात. या विचाराचा मिळता जुळता असणारं तो व्यक्तिमत्व. डॉक्टर एकाच वेळेस एकाच जणाला मारू शकतो, पण एक शिक्षक एकाच वेळेस अनेक निरागस लेकरांना मारू शकतो, असे विधान असणारे आदरणीय देशमुख सरांचे मी सर्वांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण टाळ्याच्या गजरात त्यांचा ठिकाणी सत्कार. गांधीची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस दुसऱ्या दिवशीच्या पेपरला एक बातमी आली होती की ज्या ठिकाणी गांधींना गोळ्या घालण्यात आल्या त्या ठिकाणी गांधीचा चष्मा आणि गांधीची काठी हरवली. ती बातमी आजही माझ्या संग्रहात आहे. ज्या ज्यावेळेस मी ती बातमी वाचायचो त्यावेळेस मला वाटायचं की तो गांधीचा चष्मा आणि गांधीची काठी हरवली आहे, भारतातील कोणाला सापडली नसावीत का? पण शिक्षक मित्रांनो, की त्या चष्म्यामधनं गांधीला इतरांच्या वेदना संवेदना कळायच्या. त्या काठीना गांधी इतर अडाणी आणि अज्ञानी लोकांना यशाचा मार्ग दाखवण्यासाठी एक रस्ता सावरीत न्यायची. ती काठी भारतात कोणाला सापडू नये आणि गांधीचा तो चष्मा कोणाला सापडू नयेत का? पण साहित्य संमेलनात आल्यानंतर गांधीचा तो हरवलेला चष्मा मला देशमुख सरांच्या डोळ्यावर असल्यागत वाटला. मला माहिती आहे कधी ना कधी निस्पृश, निर्भय आणि निर्मळ माणसाने विचारवंत निर्माण करण्याचं सामर्थ्य आणि साम्राज्य आपल्या मातीत आहे. सज्जनाच्या घामातून, विद्वानाच्या परिश्रमातून आणि तुमच्या आमच्यासारख्याच्या श्रद्धेमधनं या मातीने आतापर्यंत अनेक माणसं निर्माण केलीत, अनेक साहित्यिक निर्माण केले, अनेक अनेक कथाकार निर्माण केलेत की ज्या कथेकारांनी, ज्या साहित्यिकांनी दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहोची संकल्पना समाजाला दिली. एखादा शब्द एखाद्याचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करू शकतो, त्याचप्रमाणे एखादा चांगला शब्द एखाद्याचं उद्ध्वस्त झालेलं जीवन उभं करू शकतो. मंदिर नष्ट होतील, मस्जिद नष्ट होतील, चर्च नष्ट होतील, पण समोरच्याच्या मनात साठवलेले शब्द कधी नष्ट होत नसतात. हा शब्दांचा इतिहास आहे. मग या इतिहासामुळे तुकारामाचे शब्द सुद्धा इंद्राने वापस केले. म्हणून आपण आपले शब्द समोरच्याच्या मनात चांगलं घर करायला असावेत म्हणून वापरायला हवेत.
भावगंध आणि निष्गंध वातावरणात मी माझी एक ग्रामीण कथा या ठिकाणी सांगणार आहे. परंतु या सर्व कथाकारांचे मी अध्यक्ष असल्यामुळे सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. दीपक सरांनी एक पेन नावाची कथा सांगितली की तो भिकेच्या स्वरूपात तो माणूस समोरच्याला पेन देत होता आणि त्या पेनामुळे समोरचा विद्यार्थी या ठिकाणी श्रीमंत झाला. पेन आणि भिकारी याची फार सुंदर सांगड दीपक सरांनी घातली. खान मॅडम, जिनत मॅडमने एक मिळकत, आपल्या आयुष्यात काहीतरी मिळकत असावी, ही एक ग्रामीण कथा या ठिकाणी मांडली की खरंच शेवटी हिशोब आपला मिळकतीचाच होतो, या मॅडमनी आपल्या कथेद्वारे मांडलं. रुपाली मॅडमनी एक रोबोटचं वर्क कसं असावं का कुणास ठाऊक, माणसातील माणूस पण दुर्मिळ होत चाललाय, चांगली माणसं दुर्मिळ होत चाललीत, म्हणून माणसं रोबोटवर प्रेम करतात, हे या ठिकाणी रुपाली मॅडमने सांगितलं. वैशाली मॅडमनी बोंबल्याच्या वाडीतील संमेलन सांगितलं. त्यावेळेस मला असं वाटायला लागले की तो नाम्या दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः का असं वाटायला लागलं. म्हणजे मी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष नामदेव, आणि मला असं वाटलं मला असं वाटलं की मै समजून मीच भादरवलो की काय. अश्विनी मॅडमनी आपली अंकीची आजी फार मांडली. बाळ जन्माला आल्यानंतर बाळावर फार सुंदर पद्धतीने स्वतःपेक्षा जास्त प्रेम करणारे आजी आणि आजोबाच असतात. अश्विनी मॅडमच्या कथेमधनं अंकीची आजी फार सुंदर वाटली. कुमार सरांनी तानाजी मांडले. नात्यासाठी सगळेजण जगतात, मातीसाठी जगायला हवं आणि मातीसाठी जगण्याचं भाग्य ज्या राजांना लाभलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना तानाजी कथेतनं मी अभिवादन करतो. आणि आता मी ठरवलं की किरण सरांनी किती बोलवलं त्यांच्या घरी जायचं नाही. त्यांनी अतिथी देवो भव फार सुंदर पद्धतीने या ठिकाणी सांगितलंय. किरण सरांच्या म्हणण्यानुसार मी त्यांच्या घरी गेलो तर मला काय भेटणार हे मला आज कळून चुकलं. प्रत्येकाच्या मनात एक व्यथा असतात, त्यांनी बोलवलं पाहिजे ना. प्रत्येकाच्या मनात एक व्यथा असतात आणि त्या व्यथा कागदावर उतरवल्यावर त्या व्यथांच्या कथा तयार होतात. मी माझ्या मनातील व्यथा कागदावर उतरवल्या आणि त्या व्यथाच्या कधी कथा तयार झाल्यात मला कळालं नाही. पण मी आज प्राध्यापक डॉक्टर प्रल्हादजी लुलेकर सरांना फार मिस करतोय. मी बी एस सी फर्स्ट इयरला असताना मी कुठेतरी ग्रामीण कथा लिहाव्यात म्हणून मला ते त्यावेळेस विद्यापीठात कथा कार्यशाळेला या ठिकाणी घेऊन गेले होते. माझ्या मनातील व्यथा मी लिहित गेलो. भूमकर मॅडमनी आईच्या संदर्भात सांगितलं.
समुद्राची शाई आकाशाचा कागद केल्यानंतर आपण आईतल्या आईची आपल्या आईची तुलना होऊ शकत नाही, म्हणून मी एक आई नावाची कथा लिहिली, माय नावाची. एक मुलगा असतो, त्याची आई त्याला कशा पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करते हे मी माय नावाच्या कथेत त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला. माझी स्वलिखित कथा माय आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. रसायनशास्त्र हा विषय माझा शिकवण्याचा आहे, एम एस सी केमिस्ट्री माझं, परंतु आईच्या संदर्भामध्ये ही एक कथा लिहावी म्हणून या ठिकाणी मी लिहिली कथा. तर तो मुलगा म्हणतो, आमची घरची परिस्थिती तशी साधारणच, घरला म्या बहाणा आहे, आम्ही तिघ जण असायचो. मग आपला बाने आहे रोजाराची करायची आणि म्या शाळेत जायचो. म्या शाळेत जायचो पण आपला बा घरला नेहमी कुरकुर करायचं. मला म्हणायचं, ए सोन्या, अरे तू कायला शाळेत जातो? अरे तुला बी लोकांच्या घरी साला महिने घालायचे, तुला बी लोकांच्या घरी रोजाराची करायची, शाळेत जाऊ नकस. पण मग आपली माहितीची समजूत काढायची. मला म्हणायचे, ए सोन्या, रोजाराची फिजाराची काही नाही, शाळेत जायला अभ्यास कर, मोठा अधिकारी होय. अरे गावच्या समजा लोकांनी बायानी तो बाचन मानवले मोठ्या अभिमानाने घेतलं पाहिजे, असं काहीतरी वय. मी म्हणते, सोन्या तू मोठा अधिकारी होणार आहे ना, मी फक्त वय म्हणायचो, शाळेत जायचो. मग आपली माय सकाळच्या लवकर उठायची, गावात जायची, गावच्या समध्या लोकांची धुनी भांडी धुवायची आणि बाबरोबर ती विहिरीच्या कामाला जायची, दगड फोडायला जायची. कारण धुण्या भांड्याचा येणारा समधा पायका मला शाळेत ती पाटी पुस्तक आणि दप्तर घ्यायसाठी द्यायची. एक दिवस मग आपल्या बाची तब्येत थोडी कणकणच करत होती, तरी पहाटच्या वक्ताला मग आपली मायाने बा उठले. मग आपल्या मायनं थपा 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 सात आठ भाकरी थापल्या आणि एका तांब्याखाली कानुकीची मिरच्या रागडवल्या आणि पहाटच्या वक्तातच ते दोघं पाटलाची हिरड कामाला गेले आणि म्या शाळेत. पण सकाळच्या धरणं मला असं शाळेत कुरमुरल्या चुकल्या चुकल्यागत वाटत होतं. दुपारच्या वक्ताला शाळा सुटली आणि गावात एकदम दांगडो सुरू झाला. पळा पाटलाच्या वावराकडे पळा, पाटलाच्या मळ्याकडे पळा, असं म्हणून गावचे समदेव लोकन बाया पाटलाच्या वावराकडे पळत सुटले. मग आपल्या हातातली खापराची पाटी एका दगडावर पडली आणि ती फुटली. आणि मी बी गावच्या पोराबरोबर पाटलाच्या वावराच्या विहिरीकडे पा-, पाटलाच्या वावराच्या वावरात पळत सुटलो. आणि पाटलाच्या वावरात गेलो आणि पाहतो तर काय, विहिरीच्या कडाला हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती. गर्दीच्या मध्ये शिरलो आणि पाहतो तर काय, मपला बा रक्त भांबळून पडेल होता. आणि मपली माई जोर जोरानं तोंड झुडू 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 रडत होती. मी तिच्याकडे पाहिलं, म्हणलं का हो माय, ए माय सांग ना मग काय झालं मपल्या बाला, त्याच्या डोक्यातून एवढं रगत कोण बाहेर पडतो माय, ए माय सांग ना मग. असं म्हणल्यानंतर तिने मला जोरात मिठी मारली आणि म्हणायला लागली, अरे सोन्या आपला मायेचा आधार या पाटलाच्या मांडी खाली दाबला र सोन्या, परमेश्वरानं आपला मायेचा आधार हिरावून नेला र सोन्या.
परमेश्वरानं आपल्यावर लय मोठा अन्याय केला र सोन्या. आपली माय जोर जोरानं तोंड जोडू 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 रडत होती. गावचे लोकन बाय म्हणते होते, अगे सकू रडू नकस, चिमुकलं पाय व कसं तोंड सोडून उभं राहिलं, सकू शांत वय पोरी. तरी बी आपली माय जोर जोरानं तोंड जोडू जोडू रडत होती. त्या क्रेनचे मारडीचं दोर तुटलं आणि त्याची वाली मारडी आपल्या बाच्या डोक्यावर पडली. गावच्या लोकांनी रातच्या वक्ताला मग आपल्या बाला गावात आणलं आणि गावच्या कडालाच मग आपल्या बाला जाळलं. मग आपली माय सारखी कोपीत बसून असायची. गावच्या बाया आले का मग आपली माय जोर जोर रडायला लागायची. मी एक वेळेस तिच्याकडे गेलो, म्हणलं माय कमून जाळावं आपल्या बाला त्या गावच्या लोकांनी? ये माय सांग ना हो, मग आपला बा आपल्या घरला कधी येणार आहे माय? माय सांग ना हो, मग आपल्या बाला गावच्या लोकांनी कमून गावच्या कडाला नेऊन जाळावं? असं म्हणल्यानंतर मग आपली माय परत जोर जोर रडायला लागली. सोन्या, गावच्या लोकांनी नाही जाळलं रे तुझ्या बाला, परमेश्वरानं लवकर आपल्याला हिसकून नेलं बरं सोन्या. मग तू काही काळजी करू नका सोन्या, मी आहे ना सोन्या तुझ्या सोबत. अरे सोन्या लय दिवसात तू शाळेत गेला नाही सोन्या, कोपऱ्यातलं दप्तर उचललं आणि शाळेत आहे सोन्या, मी तुझ्या सोबत आहे सोन्या, तू काळजी करू नका सोन्या. फक्त लय अभ्यास कर, मोठा अधिकारी वय सोन्या, तो बाचं तेवढं स्वप्न पुरं कर बरं सोन्या. मी फक्त वय म्हणायचो आणि शाळेत जायचो. मग आपली माई सकाळच्या लवकर उठायची, गावात जायची, गावच्या समध्या लोकांची धुणे भांडी धुवायची. आता तिने विहिरीच्या कामाला जायचं बंद केलं म्हणून गावच्या बायाबरोबर ती निंदा खुरपायला जायची. मग आपली माई एकदम अडाणी होती, पण रातच्याला घरला आली का मग आपल्या शाळेच्या मास्तरनं मला काय काय शिकवलं ते विचारायचे. दररोज रातच्याला देवासमोर मला दिवा लावून दररोज प्रार्थना मला लावायची. मग आपली मायला काबड कष्ट करायची. जुन्या भांड्याचा येणारा समजा पाय का ती बुधवारच्या बाजाराच्या दिवशी मला पाटी पुस्तक दप्तर घेऊन यायची आणि मला दररोज रातच्याला असं म्हणायची, सोन्या तुला मोठा अधिकारी व्हायचं बरं. मी फक्त वय म्हणायचो. दिवसेंदिवस मग आपल्या माईची तब्येत थोडी थोडी खराब होत चालली. मग आपली माई दिवसभर काम करायची आणि रातभर खोकायची. मग आपली माई रातभर खोकायची. एक दिवस मी तिला म्हणलं, माय आपण तालुक्याच्या गावाला जाऊन डॉक्टर तरी दाखवून ये वय, तू रातच्याला लय वेळेस खोकती वय. त्यावेळेस ती मला म्हणायला लागली, सोन्या मला डांगे खोकलाय, मला बरे वाटेल सोन्या, तू मग आपली काळजी करू नका सोन्या, तू फक्त अभ्यास कर, तुला लय मोठा अधिकारी व्हायचं बरं सोन्या.
हॅलो हॅलो, हॅलो, हॅलो.
मी फक्त वय म्हणायचो. पण का कुणास ठाऊक, एक दिवस मग आपली माय खोकता खोकताना तिला रक्ताची उलटी झाली. आणि हे ज्यावेळेस निंदा खुरपणाऱ्या बायांनी पाहिलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी मग आपल्या मायला धुणं आणि भांडे धुवायचं गावच्या लोकांनी बंद केलं.
अरे संपत आला
मग आपली माय परेशान झाली.
संपत आला गॅस संपून दहा मिनिटात संपून होतो.
आणि तिसऱ्या दिवशी गावच्या लोकांनी तिला निंदा खुरपायला बी शेतातून बंद केलं.
हा, पाच
मग आपली माय खोकती खोकती तिच्या तोंडातून एखाद्या वेळेस रगत बाहेर पडतो हे गावच्या लोकांना कळाल्यानंतर त्यांनी समजाने तिला कामावरनं बंद केलं. मग आपली माय धुणं धुवायला गेली नदीवर का गावच्या बाया तोंडाला पदर लावून तिच्याजवळ उठून जायच्या.
गाडीवाले गेले ना. गाडीवाले.
मग आपली माय पाणी आणायला गेली का गावच्या बाया दुसऱ्या रस्त्याने निघून जायच्या.
हा.
म्हणून मग आपली माय रातच्याला धुणं धुवायला जायची.
गावच्या लोकांनी कामावरनं बंद केल्यामुळं ती नाराज आणि उदास होऊन घरात बसून असायची. मी म्हणलं, का हो माय, तू कामास काऊन जात नाही हो? त्यावेळेस ती म्हणली, का रे गावच्या लोकांनी मला कामावरनं बंद केलं सोन्या, तर जाऊ दे सोन्या. शेवटी नाईलाजानं तिने गोणी घेतली. गोणीमध्ये ती गावातली काडी कचाकडे प्लास्टिकच्या बाटल्या जमा करायची, शेजारच्या गावाला नेऊन विकायची. मग आपल्या माईची तब्येत थोडी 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 खराबच होत चालली. मी तिला म्हणलं, माय आपण तालुक्याच्या गावाला जाऊन डॉक्टर दाखवून येऊ होय. तर त्यावेळेस ती म्हणली, अरे नाही रे सोन्या, थोडासा खोकला आहे सोन्या, तू मग आपली काळजी करू नका बरं सोन्या, तुला लय मोठा अधिकारी व्हायचं, मी फक्त वय म्हणायचो आणि शाळेत जायचो. एक दिवस मी शाळेत गेलो, शाळेचे मास्तर मला म्हणे, अरे सोन्या तुला दोन दिवसाच्या आत बोर्डाचा परीक्षेचा फॉर्म भरावा लागेल, तीन महिन्यापासून आमचा काही पगार होईल नाही, तुझी घरची परिस्थिती आम्हाला माहिती आहे, पण तो परीक्षेची फी आम्ही नाही भरू शकत सोन्या, तुझ्या घरी जाऊन तुझ्या आईला एवढं सांगून ये सोन्या. मी घरला गेलो, म्हणलं माय आपल्या शाळेचे मास्तर म्हणत होते दोन दिवसाच्या आत जर बोर्डाच्या परीक्षेची फी भरली नाही तर मला परीक्षेला बसता येणार नाही. गावच्या लोकांनी बायांनी कामावरनं बंद केलं, मग घरात कायचाच पत्ता नव्हता. ती थोड्या वेळ तशी स्तब्ध बसली. तुला एक वरीस वाया जाईन होय सोन्या, मी तो एक वरीस वाया जाऊ देणार नाही होय सोन्या, असं म्हणून मग आपली माय गावात निघली. बिगर चपलाची बिगर अन्न पाण्याची मग आपली माय गाना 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 करत गावात हिंडायची. ज्याचं घर उघडं दिसलं की त्याच्या घरात जाऊन त्याची म्हणायची, मी शेवटपर्यंत तुमच्या घरी धुणं धुईन बाई, शेवटपर्यंत गावच्या बाहेर आले की मी तुमच्याकडे निंदायला येईन, तुम्ही जे सांगाल ते काम कराल बाई, पण आपल्या लेकराचं एक वरीस वाया नका जाऊ देऊ ना बाई. गावचे लोकन बाया नुसते टाळाटाळच करायचे. सरपंचाचे पाय धरले, उपसरपंचाचे पाय धरले, पण समधी लोक टाळाटाळच करायला लागले. बिगर अन्न पाण्याची बिगर चपलाची नुसती गाना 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 करत गावात मग आपली माय हिंडायची. गावात एखाद्याच्या घरात गेली का घरचे लोक तिला म्हणायचे, तू वाटेवर उभा राह, आम्हाला विचारल्याशिवाय तू डायरेक्ट घरात काऊन येते बघ. शेवटी नाईलाजानं सात आठ मैलावर असणाऱ्या आपल्या मामाकडे मग आपली माई गेली. पण मामीच्या सांगण्यावरून मामानं बी टाळाटाळच केली. मामान टाळाटाळ केली म्हणून तिथं बिना जेवणाची मपली माय घरला आली आणि एका कोपऱ्यात येऊन बसली. मी तिच्याकडे गेलं, म्हणलं का हो माय गावलं का हो पैक, तू मामाच्या घरी गेलती, मामानं दिलं का हो माय पैक? त्यावेळेस तिच्या डोळ्यात पाणी उतरायला लागलं. ती म्हणायला लागली, अरे सोन्या समाज लय हलकट आहे, समाज लय स्वार्थी रे सोन्या, जो जास्त त्याचा जास्त त्याचा स्वार्थ पाहत राहतो बस सोन्या, पण तू काळजी करू नका सोन्या, मी तो एक वरीस वाया जाऊ देणार नाही सोन्या. असं म्हणून तिनं तिचं लुगडं काढलं आणि लुगडं खाली आतरवलं आणि त्या गा-, पिठाची पिठाचा डबा घातला आणि ते पीठ ते त्या लुगड्यावर उतर लुगड्यावर टाकायला लागली. डाळी घेतल्या, डाळी लुगड्यावर टाकायला लागली आणि ज्या गोणीत ती काडी कचाकडे जमा करायची त्या गोणीत ते भांडे घालायला लागली. म्हणलं माय काय करते हो तू, पीठ खाली कोण उभरवलं, पिठाचा डबा त्या गोणीत कोण घातला होता, ए माय सांग ना मग, भाकरी करायची परत त्या गोणीत कोण घातली तो, ए माय सांग ना मग, तू एवढे भांडे एवढ्या रातच्याला त्या गोणीत कोण भरायला लागली.
कुठं भांडे घेऊन जायला लागली का काय माहिती तू? अगं बाने पुण्यतिथीच्या जत्रात घेतलेली शेवटची आठवण म्हणून एवढे भांडे राहिले आणि ती भांडे एवढ्या रातच्याला कुठे घेऊन चालली होतो? ती मला म्हणली का सोन्या मपली आणि तुला मी भांडे इकायला घेऊन चालली, पण तू विरोध करू नको. म्हणले माय मी नाही शिकत आता. मग आपल्या शाळेचे पोरं पोरी म्हणता का दुपारच्या वक्ताला तुझ्या आई कुठं तरी चक्कर येऊन पडेल राहते, तू कुठं तरी गोली घेऊन पडेल असते, मला तुझी तब्येत नाही पाहायला जातो माय. मी तुला किती वेळेस म्हणतो तू दवाखान्यात चाल, पण तू दवाखान्यात कमून येत नाही माय. मला तुझी तब्येत पाहायला जात नाही. मी अभि लोकांच्या घरी सहा महिने घालतो, मी अभि रोजराजी करतो, पण हे भांडे ऐकू नका हो माय. त्यावेळेस मपली माय म्हणाले सोन्या मपले आणे तुला, मला खात्री एक दिवस मपला सोन्या आखी जत्रा विकत घेईन, जत्रातले समजे भांडे विकत घेईन, पण तू विरोध करू नका सोन्या. असं म्हणून मपली माय ती एवढे रातच्याला ती भांडे घेऊन शेजारच्या घरात नेऊन ती भांडे विकून आली आणि मला साळ्यासाठी पैक भरला. मपली मायची तब्येत थोडी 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 खराबच होत चालली होती. एक दिवस दिवाळीचा सण आला. मपल्या मायना शेजारनी पाजानी कोण गुळण डाळ उसनं आणला आणि मला पुरणपोळीला आवडती म्हणून रातच्याला पूर्ण स्वयंपाक केला. ती दररोज मला एकदा जीव घालायची. त्या दिवशी तिने मला तिच्या हाताने पुरणपोळी खाऊ घातली आणि ती मला म्हणी का सोन्या जाय खोपीच्या बाहेर जाऊन झोप. पण खोपीच्या बाहेर जाऊन झोपलं, पण गावच्या फटाक्याच्या आवाजामुळे मला झोपच लागत नव्हती. आणि मी जेव्हा खोपीमध्ये शिरलो पाहतो तर काय, मपली बाई शिळ्या भाकरी जोंधळाच्या भाकरी आणि चटणी खात होती. मला काय हो माय, पुरणपोळी संपली होय? त्यावेळेस तिने ते ताट बाजूला लोटलं. अरे सोन्या मला पुरणपोळी नाही आवडत रे सोन्या, तू कशा पायी मध्ये आला रे? मी मपली माहिती शिळ्या भाकरी जोंधळाची भाकरी आणि चटणी खाताना पाहून मी स्तब्ध झालो. त्या दिवशी मला कळलं का मपली माई मला एकदा कोण जीव घालायची. गावच्या लोकांनी बायांनी तिला कामावरनं बंद केल्यामुळे घरात कायचाच पत्ता नव्हता. ती याच्या त्याच्याकडून उसनं आणायची, मला एकदा खाऊ घालायची, मग राहिलेलं ती उष्ट पाष्ट खायची. त्या दिवशी मी म्हणलं माय असं काय पाहिजे. त्या दिवशी मला कळालं की मपले माई एवढी उपवास कोण धरायची. मी म्हणलं माई जेवली का हो? त्यावेळेस ती मला म्हणायची की सोन्या मला मले सोन्या मला उपवास आहे, सोन्या मला एकादशी आहे, सोन्या मला गुरुवार आहे. त्या दिवशी मला कळालं का रातच्या वक्ताला फक्त पाणी पिऊन झोपायचे. त्या दिवशी मला ती तिच्या कुशीत घेऊन झोपली आणि हुंदके देव देव रडायला लागली. ती मला म्हणायला लागली का रे सोन्या, मी गेल्यानंतर कसं होईल राजा तो? मी म्हणला माया असं वांगडा कशा पायी बोल राहिली, तू सोडली तर माझ्या आयुष्यात कोण आहे मला? त्यावेळेस ती मला लागली का रे सोन्या मला माहित नाही रे, परमेश्वरानं तुला एवढ्या फाटेल संसारात कोण टाकलं मला माहित नाही, पण मला तू लय काळजी वाटतं ना सोन्या, सोन्या मला माहित नाही मी गेल्यानंतर तो कसं होईल, पण हा समाज लय स्वार्थी रे सोन्या, तो आठवण आली का मला रातभर झोप लागत नाही रे सोन्या. असं म्हणून आपली माय हुंदके देऊ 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 त्या रात्री रडायला लागली. मला माय मपली मपली आणे माय तुला दिवाळीचा सण आहे असं येड्यावानी काही बोलू नका सो. मग आपला बाप मला लवकर सोडून गेला आणि तू सोडून गेल्यानंतर कोण आहे हो मला, पण का कुणास ठाऊक मला तो लय काळजी वाटतं रे सोन्या. असं म्हणू म्हणू त्या दिवशी रात्री दिव रात्रभर मपली बाय हुंदके देऊ देऊ रडत होती.
मी रात पहाट एक केला आणि समदे बोर्डाचे पेपर चांगले गेलेत. आणि एक दिवस मग आपला निकाल होता आणि मी निकाल आणायला शेजारच्या गावाला निघलो. मग आपले जड पावलं तिनं ओळखले. मला पाठीमागं बोलून माझ्या तोंडावर हात फिरून ती मला म्हणले, मग आपला सोन्या लय मार्कानं पास होणार आहे, सोन्या जाय बाबाजीचं पाय पडून जाय सोन्या, जनार्दन स्वामी महाराजचे पाय पडून जाय सोन्या, मग आपला राजा लय मोठ्या मार्कानं पास होणार आहे बाई, असं म्हणून तिनं माझ्या तोंडावर हात फिरवला. आणि त्या दिवशी मी निकाल आणायला गेलो. का कुणास ठाऊक त्या दिवशी मला सकाळच्या धरणं असं उरुरल्या चुकल्या चुकल्यागत वाटत होतं. मी शेजारच्या गावाला गेलो आणि शेजारच्या गावाला गेल्यानंतर शाळेचे मास्तर आणि सगळे मै मित्र मै वाट पाहत होते. मग आपल्या शाळेचे मास्तर म्हणे, सोन्या आतापर्यंत बोर्डात कोणी पहिल्या क्रमांकानं पास झाला नाही, तू पहिल्या क्रमांकानं पास झाला सोन्या. हा निकालाचा कागद घेतला आणि कधी एकदा मग आपल्या मायला दाखीन कधी नाही असं मला वाटायला लागलं. मी निकालाचा कागद घेऊन जोरात मग आपल्या घरा दिशेने पळत सुटलो. तर सुरुवातीलाच मला एक मांजर आडं गेलं. मला आणि असं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मग पळत पळत पुढं आलो तर नदीला पायाला पाय लटकून मी नदीत पडलो. मग टिट्या माझ्या डोक्यावर ट्याव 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 करायला लागल्या. मला आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मी पळत पळत गावच्या कडेला आलो तर गावचे कुत्रे वर तोंड करून हे जोर जोराने इवळायला लागले. मला आणि कसं उरुल्या चुकल्या चुकल्यागत वाटायला लागलं. मी पळत पळत आलो, पाहतो तर काय मग आपल्या कोपी समोर हे गावच्या लोकांची गर्दी जमेल होती. आणि मी कोपीच्या मध्ये शिरलो, पाहतो तर काय मग आपल्या मायला गोदडीन झाकेल होतं. शेजारची काकू म्हणी, अरे दुपारच्या वक्तालाच तुला तुझ्या आई सोडून गेली र सोन्या, माय सोन्याला जीव लावा बाई, माय राजाला जीव लावा बाई, त्याच्यावर लक्ष असू द्या बाई, असं म्हणत म्हणतच तुझ्या आईना प्राण सोडला र सोन्या, असं म्हणत म्हणतच तुझ्या आईना प्राण सोडला. तो निकालाचा कागद तिथंच गळून पडला. मी तसंच मग आपल्या मायला जोरात मिठी मारली, म्हणायला लागलो की माय तो आई सोन्याला तू निम्या रस्त्यात कमवून सोडून गेली व माय, असं म्हणून म्हणून मी परत रडायला लागलो. परत गावच्या लोकांनी आणि बायांनी मग आपल्या मला मग आपल्या बायला मग आपल्या मायला परत गावच्या कडाला नेऊन जाळलं. गावच्या लाजा काजानी मामानी आणि मामीनी मला त्यांच्याकडे चाळत नेलं. मामानी मामीनी भरपूर अन्याय अत्याचार केला. मामा मामी एकदा जेवायचं आणि त्यांचं राहिलेलं उष्ट पाष्ट मला खावं लागायचं. पण धरणीला डोकं टेकवलं का मला आपल्या मायचे ते निरागस शब्द आठवायचे, सोन्या पहाट झाली, सोन्या उठ, तुला मोठा अधिकारी व्हायचं रा सोन्या. आपल्या माईचे ते निरागस शब्द मनावर आणि मेंदूवर कायमचेच कोरले गेले होते. मी रात पहाट एक केली, चांगला अभ्यास केला आणि आपल्या माईचं स्वप्न पुरं केलं आणि मी अधिकारी झालो. आज माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, बाईक आहे, सर्व काही, पण आपली माय नाही. आजही दिवाळीचा सण आला आणि पुरणपोळी पाहिली का मला त्याच्यामध्ये आपल्या मायचा निरागस चेहरा दिसतो. आपल्या सोन्यासाठी पुरणपोळी आणि स्वतःसाठी वाळलेली भाकर या गोष्टीने मला आज रात्र रात्र झोप येत नाही.
जोपर्यंत या जगात आई असते ना, तोपर्यंत तिची किंमत कोणाला वाटत नाही. पण ती जर का एकदा हे जग सोडून गेली तर माणसाला कशाचीच किंमत वाटत नाही. ये माय, तो आज सोन्याला मोठा अधिकारी झाला व माय. गावचे लोकन बाय हा तो बा नाव तो बाचं नाव लय मोठ्या अभिमानानं घेते हो माय. ते माय, तू आज असायला हवी होती ग, तू आज असायला हवी होती. धन्यवाद.